आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा. डॉ.जे जे मगदूम कॉलेजने नाथपंथी समाजाची मागितली जाहीर माफी. रोहित जाधव यांच्या आक्रमक भूमिकेपुढे कॉलेजने टेकले गुडघे. डॉ.जे जे मगदूम फार्मसी कॉलेज यांच्या वतीने जयसिंगपूरमध्ये फार्मासिस्ट डे वेळी पथनाट्य सादर करण्यात आले होते. त्यामध्ये अलख निरंजन या शब्दाचा वापर करून नाथ समाजाचे आराध्य दैवत नवनाथ यांची थट्टा केल्यामुळे समस्त नाथ समाजाच्या भावना दुखावण्यात आल्या होत्या. सर्व समाज आक्रमक होऊन मोर्चा काढणार होते. यासाठी संपूर्ण महाराष्ट्रमधून समाज बांधव एकत्र येणार होते. परिस्थितीचे गांभीर्य पाहता कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी जयसिंगपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाकेसाहेब यांनी अखिल भारतीय नाथ समाजाचे युवा सेना कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष रोहित जाधव यांच्याशी चर्चा करून समाजात शांतता राखण्याचे आवाहन केले व मगदूम कॉलेज मॅनेजमेंटशी चर्चा करून तातडीची बैठक पोलीस स्टेशन येथे घेण्यात आली. बैठकीमध्ये समाजातील पदाधिकाऱ्यांनी आक्रमक भूमिका घेत संबंधित शिक्षकांवर, विद्यार्थ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. 3 तासाच्या चर्चेनंतर पोलीस अधिकाऱ्यांच्या व कॉलेज प्रशासनाची भूमिका समजून घेत घडलेली घटना ही अनवधानाने घडलेली आहे. समाजाच्या भावना दुखावतील असा हेतू कोणताही नव्हता. याबद्दल समस्त समाजाची कॉलेजचे प्राचार्य, उपप्राचार्य तसेच संपूर्ण कॉलेज मॅनेजमेंट यांनी जाहीर माफी मागितली व होणार अनुसूचित प्रकार टळला. यापुढे कोणताही समाजाच्या बाबतीत असा प्रकार घडणार नाही. कॉलेज हे विद्यार्थ्यांवर जातीने लक्ष ठेवेल याची काळजी घेईल असे सांगण्यात आले. सदर बैठकीस नाथ समाजाचे युवा सेना कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष रोहित जाधव, कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष विकेश वाटकर, पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्षा श्रीमती भाग्यलता जाधव मॅडम, त्याचबरोबर नाथ समाजातील पदाधिकारी, नाथ बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीस चांगभलं साप्ताहिक व न्यूजचे संपादक सतीश मोटे सर, TM न्यूजचे संपादक राजू इनामदार, महाराष्ट्र 24 तास न्यूजचे पत्रकार विजय पाटील, पत्रकार अजय हराळे आदी पत्रकार वर्ग उपस्थित होते. Aavaj 24साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
नमस्कार. 25 सप्टेंबर रोजी आम्ही जागतिक फार्मसी दिवस हा साजरा करण्यात आला आणि त्याच दिवशी आम्ही काही पथनाट्य सादर केली होती. त्यामध्ये पथनाट्यामध्ये अलख निरंजन हा शब्दाचा प्रयोग केला गेला होता, पण हा जो प्रयोग होता तो अनावधानाने घेतला गेलेला आहे आणि ह्याच्यामध्ये जर नाथ समाजांचे जर भावना दुखावल्या गेल्या असतील तर मी सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि कॉलेजच्या वतीनं आम्ही माफी मागतो.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.